श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा, उद्याचा आणि येणारा प्रत्येक दिवस आनंदात जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा आपल्याला मनासारखी नोकरी मिळवण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत, ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर भगवान शंकराची आराधना केली पाहिजे. आपल्याला जर मनासारखी नोकरी मिळण्यासाठी भगवान शिवाची पूजा करावी लागते. दर सोमवारी शिवाच्या मंदिरात जा आणि कच्चे दूध, अक्षदा अर्पण करा आणि भोलेनाथाला मनातील इच्छा सांगून आपली प्रार्थना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी भगवान शंकराला विनंती करा. असे केल्याने तुमच्या कामातील सर्व अडचणी दूर होतील. नोकरी मिळवण्यासाठी भगवान शिवाची पूजा करणे हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. आणि दुसरा उपाय म्हणजे बजरंगबलीला खुश करा. चांगली नोकरी मिळवण्यासाठी हवेत उडणारे हनुमानजीचे चित्र घरात लावा. यासोबतच मंगळवारी श्री हनुमान चालिसाचे पठण करावे. कोणत्याही महिन्याच्या मंगळवारपासून चाळीस दिवस रोज बजरंगबलीच्या मंदिरात जा आणि त्यांना लाल गुलाल अर्पण करा. त्याचबरोबर हनुमान यंत्र आपल्या घरामध्ये ठेवा. असे केल्याने बजरंगबली प्रसन्न होऊन तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये येणारे अडथळे दूर करून तुम्हाला चांगली नोकरी मिळवण्यास मदत करतील. तिसरा उपाय आहे गणपतीची रोज पूजा करा. कोणत्याही चतुर्थीच्या दिवशी गणेशजीचे असे चित्र घरात लावावे ज्यामध्ये त्यांची सोंड उजवीकडे वळलेली असेल. त्यासोबतच विघ्नहर्त्या गणेशाची पूजा करावी. त्यांच्यासमोर लवंग आणि सुपारी अर्पण करा. मुलाखतीला जाताना ती लवंग आणि सुपारी सोबत घेऊन जा. सर्व कामे सिद्ध होतील आणि तुम्हारे तुम्हाला येणाऱ्या सर्व अडचणी दूर करून श्री गणेशजी तुम्हाला कामामध्ये मदत करतील. आणि चौथा उपाय आहे दर शनिवारी शनिदेवाची पूजा करावी आणि पूजा करताना ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करावा. असे केल्याने कुंडलीतील कोणत्याही ग्रहामुळे येत असलेले सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि नोकरी मिळण्याची शक्यता वाढते. नोकरी मिळवण्यासाठी काही खास टिप्स. मुलाखतीला जाताना वाटेत एखादी गाय दिसली तर तिला मैदा, गूळ खाऊ घाला. एका लिंबावर चार लवंगा ठेवा आणि ओम श्री हनुमते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. लिंबू सोबत घ्या, तुमचे काम नक्कीच सफल होईल. नोकरीच्या मुलाखतीला जाण्यापूर्वी ओम नमो भगवती पद्मावती वृद्धी सिद्धी दायिनी या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. मनापासून जप केल्यास तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.